उपस्थित असलेले सर्व उपासक भावांनो आणि बहिणींनो, श्री गुरुदेव सेवा मंडळ राऊत लेआउट तुकुम चंद्रपूरच्या वतीने वार्षिक उत्सवाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या निमित्ताने आपण सामुदायिक प्रार्थना या ठिकाणी केली आणि सामुदायिक प्रार्थनेवरचं चिंतन अर्थात मनोगत अर्थात भाषण या ठिकाणी ही संधी मला मंडळाने दिली. प्रार्थना या विषयावर आजवर जेव्हापासून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ही प्रणाली सुरू केली प्रार्थनेची, तेव्हापासून आजपर्यंत शेकडो नाही लाखो भाषणं झालेली आहेत. लाखो भाषणं, लाखो करोड लोकांनी ऐकलेली आहे. तरीही आपण प्रार्थनेवरती चिंतन करत असतो, ऐकत असतो. याचं कारण काय असेल? प्रार्थना करतो आणि प्रार्थनेवर चिंतन ऐकतो. वंदनीय महाराजांनी ग्रामगीता लिहिली, अमूल्य अशी देणगी दिली जगाला. त्याच्यामध्ये आहे खंजरीचं भजन, खंजरी भजन. दुसरं आहे सामुदायिक प्रार्थना आणि तिसरं आहे ग्रामगीता. या ग्रामगीतेमध्ये 41 अध्याय आहे आणि त्या पहिल्या अध्यायामध्ये एक ओवी आहे, म्हणून आमची बुद्धी विशाल करी, म्हणून आमची बुद्धी विशाल करी, कर्म करावया भूलोकावरी, आयुष्य दे शतक निर्धारी, जीवो आम्ही विश्वसेवी. आपला जीव कशा करता? विश्वाच्या सेवेसाठी. विश्वसेवा केव्हा होईल? जेव्हा आपल्या मनामध्ये विशालता येईल, विश्वात्मक विचार येईल. विश्वात्मक विचार केव्हा येईल? जेव्हा आपण एकत्र बसू. गावातले सर्व लोक, जाती धर्माचे पंथाचे लोक जेव्हा एकत्र येऊ, एकतेने विचार करू, तेव्हा आपल्यामध्ये विश्वात्मक विचार येईल, अन्यथा नाही. आणि मग गाव म्हणजे कोण? तर समुदाय, समाज, लोकांचा समुदाय, समुच्चय, त्यांच्या भावभावना, त्यांचे विचार, त्यांची संस्कृती. आणि या गावासाठी प्रार्थना. आणि मग गावातले लोक जेव्हा एकत्र येतील आणि जेव्हा एकतेच्या भावनेने प्रार्थना करतील, तेव्हा त्यांच्यामध्ये विश्वात्मक विचार येईल. आणि तेव्हा आपण आयुष्य दे शतक निर्धारी. शतकाचं आयुष्य आपोआप मिळत नसते, ती साधना असते जीवनाची.
अनेक आपण फलक पाहतो रस्त्यामध्ये, अरे हा गेला असं दिसतो आपल्याला, भावपूर्ण श्रद्धांजली. वाईट वाटतं पाहून, 30व्या वर्षी, 35व्या वर्षी. काय कारण असेल? तो विचार, तो समाज, ते तत्व त्याला त्याच्यापर्यंत पोहोचलं नाही किंवा त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही. आणि म्हणून हम हो पुजारी तत्व के, तुम्ही आम्ही सगळे तत्वाने एकत्र आलो आहोत. गावातली माणसं इथं आले, तुकुममध्ये एकत्र आले, खेड्याशी नाळ जोडलेली आहे. खेड्याशी नाळ म्हणजे ग्रामगीतेशी नाळ जोडलेली आहे. आपल्याला वाटते की खेडे टिकले पाहिजे, कारण गाव म्हणजे समोर जिल्हा, राज्य आणि राष्ट्र ही जी संकट आहे त्याची नाळ आपल्याशी जोडलेली आहे. कोरोना काळामध्ये आपण पाहिलं, आपण शहरी लोक घरामध्ये बंद होतो, फ्लॅट्समध्ये बंद होतो, पण खेड्याचे लोक गावामध्ये शहरामध्ये यायचे, आम्हाला दही, दूध, भाजीपाला द्यायचे, आम्हाला जगवायचे, हे आपण पाहिलेलं आहे. खेड्याच्या लोकांनी आपल्याला जगवलं आहे. अहो म्हणून खेडे ही शहराचे जनक म्हटलं आहे. खेडे हे शहराचे जनक आहेत. आणि म्हणून तुम्ही शहरी लोकांनी खेड्याच्या लोकांशी नाळ जोडून ठेवले, ग्रामगीतेशी नाळ जोडून ठेवले. आणि ग्रामगीता म्हणजे काय? ग्रामगीता माझे हृदय, त्यात बैसले सद्गुरु राय. वंदनीय महाराजांच्या सद्गुरूचं काम करणं म्हणजे ग्रामगीतेचं काम. आणि ग्रामगीतेतल्या ओव्या ज्या अर्पण केलेल्या महाराजांनी सामुदायिक प्रार्थनेला 2 अध्याय आहेत, हे गावाचे धन समजतो. बरोबर आहे. सामुदायिक प्रार्थना हे गावाचे धन आहे, कारण या धनामुळे आपल्या घरची मुलं दुरुस्त होणार आहे, त्या धनातील संस्काराने आपल्या घरच्या लोकांना वळण मिळणार आहे. आपलं आयुष्य शेवटचा काळ व्यष्टी, समष्टी आणि परमेष्टीकडे जो आपण जातो त्याकडे आपण यशस्वी करता वाटचाल करणार आहोत. आणि म्हणून आयुष्य ते शतक निर्धारी, तेव्हा आपल्या शतकाचं आयुष्य मिळेल. ती साधना, ती तपस्या तुम्ही सगळे जण करत आहात. तुम्ही खऱ्या अर्थाने आजच्या काळातील साधक लोक आहे, साधू लोक आहे. आपले घरचे काम बाजूला ठेवून वंदनीय महाराजांच्या विचारांचं चिंतन सातत्याने सुरू ठेवतात. हम हो पुजारी तत्व के, गुरुदेव के आदेश के. ही प्रार्थना म्हणजे काय आहे? हे आदेश आहे गुरुदेवांचे. त्यांनी आदेश दिलेले आहे तुम्हाला कसं वागायचं. घर छोडे नाही घरबार, घरदार सोडणं न सोडता संसार सांभाळून, संसारातला तपामध्ये तपून आपल्या घरातल्या मुला बाळांना चांगल्या मार्गी लावणे, राष्ट्रकार्यासाठी उभं करणे ही प्रार्थनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि म्हणून ही प्रार्थना एवढी व्यापक आहे, अनेक पैलू या प्रार्थनेला आहे. जसं जसं तुम्ही त्याच्यात खोलात जाल, जितकं जितकं तुम्ही चिंतन कराल, तशा तशा नव्या प्रेरणा आपल्याला मिळत असतात. राष्ट्रसंतांचा स्मृती दिवस, राष्ट्रसंतांची पुण्यतिथी गावोगावला होते. का बरं आपण ही प्रार्थना आणि पुण्यतिथी करतो? की आपल्याला ऊर्जा मिळावी, आपल्यात ते बळ, आत्मबळ निर्माण व्हावं. पूज्य तुकाराम दादा गीताचार्य सांगायचे की तुमच्यापाशी आत्मबळ निर्माण करण्यासाठी ही सामुदायिक प्रार्थना आहे, सामुदायिक ध्यान आहे. यामुळे तुम्ही आपलं आत्मबळ मजबूत करा, वाढवा, सत्याच्या जवळ जा, सेवेच्या याच्यात रमा. म्हणजे तुम्ही जे जे कराल ते ते तुमच्या हातून घडेल, ताकद तुमच्यात निर्माण होईल. दादा सांगून गेलेले आहे. आणि म्हणून ही प्रार्थना म्हणजे काय? विचारांचं उन्नयन आहे. आपल्या भागातले आमदार, खासदार, जे काही प्रतिनिधी असतील, ते रोड बांधतात, नाल्या बांधतात, बिल्डिंगा उभ्या करतात, भौतिक विकास आपल्याला दिसतो. परंतु आत्मिक उन्नयनासाठी प्रभावशाली माध्यम म्हणजे सामुदायिक प्रार्थना आहे. हे आपण या निमित्ताने सुरू लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून प्रार्थना करणारे लोक, प्रार्थना करणारे गुरुबंधू, प्रार्थना करणारे समाजसेवी, गुरुदेव सेवक हे खऱ्या अर्थाने आजच्या काळातील समाजदूत आहे, राष्ट्रदूत आहे की जे राष्ट्राची सेवा अविरतपणे करतात. आपल्याला काय साध्य करायचं आहे? व्यसन को छोड कर, कटु बात तोड कर, व्यवहार शुद्ध हम हो, हे भावना हमारी, हे आपल्याला साध्य करायचं आहे. स्वतः आपण निर्व्यसनी व्हायचं आहे, पण कोणी व्यसनाच्या आहारी असेल टीका करायची नाही, त्याला रागानं बोलायचं नाही, त्याला प्रेमानं बोलायचं. आता आपण प्रार्थना करतो, त्याला असं काही बोलून जात आहे, मी प्रार्थना करतो, तू व्यसन करतो, तू मूर्ख माणूस आहे, असं बोलायचं नाही. त्याच्या सोबत राहून समुपदेशन करून, काउन्सिलिंग करून, त्याला आपल्यासोबत आणून प्रार्थनेच्या पाठात त्याला सहभागी करून घ्यायचं आहे. छोटे न हो बुद्धी से, बुद्धीने छोटं व्हायचं नाहीये, विश्वात्मक विचाराने पुढे जायचं आहे. याकरता ही प्रार्थना आहे. म्हणून तुमची आमची जबाबदारी फार मोठी आहे. अलीकडच्या काळामध्ये नोकऱ्या नाही, अनेक प्रश्न आहेत. युवक वर्ग व्यसनांच्या आहारी जाऊ नये, त्यांना कळत नाही काय करावं, दिशा सापडत नाही, नोकऱ्या संपल्या, काम करायची इच्छा नाही, कष्ट करायची मानसिकता नाही. मग अशा वेळेस ग्रामगीता आणि ही प्रार्थना आपल्या सोबतीला आहे. प्रार्थनेच्या माध्यमातून जेव्हा सगळे लोक, युवा वर्ग जेव्हा आपल्या जवळ येतो, त्यांना तुम्ही व्यवस्थित समजून सांगा, घाबरू नको बाळा, घाबरू नको, तुला जे जे जमेल ते ते काम कर, याच्यात तुला आवड असेल ते छोटा छोटा एखादा व्यवसाय कर, पोट भरेल. पूर्वीच्या काळी गरिबी होती, अनेक अडचणी होत्या, पण लोकांनी आत्महत्या नाही केल्या. संकटावर मात करण्याचं त्यांनी शिकवले आपल्या पूर्वजांनी, तू घाबरू नकोस आणि संकटात आला म्हणून नोकरी नाही म्हणून व्यसन करून मरू नकोस. हा विचार तुम्हाला प्रार्थनेबद्दल सांगावा लागेल, युवकांना जवळ करावा लागेल. या व्यापक दृष्टीने तुम्हाला काम करावं लागणार आहे. समाजाला वेगळं वळण लागू नये, आपला युवा वर्ग बर्बाद होऊ नये, व्यसनाच्या आहारी जाऊ नये, ड्रग्सच्या आहारी जाऊ नये, व्यभिचाराच्या आहारी जाऊ नये. म्हणून एक समाजातले तुम्ही महत्वाचे घटक म्हणून, गुरुदेव सेवा मंडळाचे घटक, समाजसेवी गुरुबंधू म्हणून तुम्हाला सतत जागत राहावं लागणार आहे. कारण मनावर ताबा ठेवण्याची एकमेव शक्ती ती आहे प्रार्थना. सर्व धावतं मन आहे, आज या क्षणी आहे, दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी आहे, पण मनाला नियंत्रित करून तुम्ही रोज अभ्यास करता, प्रार्थना करता, मौन करता, आरती करता, घोषणा देता, हळूहळू हळूहळू तुम्ही मनावर ताबा आणता. अशा प्रकारे ज्या पद्धतीने तुम्ही अभ्यास साध्य केला, तपस्या केली, ती साधना नव्या लोकांना शिकवावी लागेल, त्यांच्यासोबत मला मिळावं लागेल, दूर होऊन जमणार नाही. समाजातला आपण घटक म्हणून आपली स्मरणशक्ती, पूर्वापार विचार, निर्धार, अहमबोध, शेवटचं जे सांगितलंय मनातील चौथं जे कर्म आहे ते म्हणजे अहंकार, तो आपल्याला दूर ठेवावा लागेल. आपल्यामध्ये फार प्रार्थना करतो, मंडळाचे काम करतो, पण अहंकार जातच नाही. मी सुंदर प्रार्थना करतो, मी सुंदर भजन करतो, मी खूप सुंदर वाजवतो, मी मोठा पदाधिकारी आहे, मी इकडचा, मी तिकडचा. हे जे कुविचार, अहंकार इतके बरबटलेलो आहोत आपण की आपण एकमेकापासून दूर गेलेलो आहोत. याच्यावरही चिंतन प्रार्थनेच्या माध्यमातून आपल्याला करावं लागेल. तेव्हा कुठे आपण प्रार्थनेच्या खोलात पोहोचू, कारण प्रार्थना हे दिव्य तत्व आहे. वंदनीय महाराज अलौकिक पुरुष होते आणि त्या अलौकिक पुरुषाने वंदनीय महाराजांनी आपल्याला प्रार्थना दिली, फार मोठं साधन दिलं. हे साधन तुम्ही कसं उपयोगात आपल्या आणता, लोकांच्या कसं उपयोगात आणता, जगाच्या कसं उपयोगात आणता, हे तुमच्या कौशल्यावर अवलंबून आहे. ते कौशल्य, शक्ती, बुद्धी, युक्ती आपल्याला गुरुदेव देवो अशी गुरुदेव चरणी मी प्रार्थना करतो आणि सामुदायिक प्रार्थनेच्या महत्वावर मला बोलायची संधी दिली त्याबद्दल राऊत लेआउट गुरुदेव सेवा मंडळाचे मी आभार मानतो. ऊर्जानगर शाखेने अतिशय सुंदर या ठिकाणी सामुदायिक प्रार्थनेच्या पूर्वी मौन श्रद्धांजलीच्या निमित्ताने सर्व संतांच्या स्मृतीस्तव जे भजन गायन सादर केलं, अतिशय अप्रतिम सादर केलं, त्यांचं खरोखर कौतुक करतो. येथेच थांबतो. सर्व नमस्कार, धन्यवाद, जय गुरु.